आणि यानंतरची बातमी अकोल्यातून. अकोल्यामध्ये आदिवासींच्या धर्मांतराच्या प्रयत्नावरून आता अंधार सांगवीमध्ये मोठा तणाव निर्माण झाला आहे. अकोला जिल्ह्यामधील पातूर तालुक्यातील अंधार सांगवी इथं धर्मांतराच्या प्रयत्नानं गावचं वातावरण तणावपूर्ण झालं होतं. बाहेरगावावरून आलेल्या 30 ते 40 लोकांच्या उपस्थितीमुळे संतप्त गावकऱ्यांनी थेट सोनाजी शिंदे नामक व्यक्तीच्या घरी धाव घेतली. एका विशिष्ट धर्माचे 7 जण आदिवासी समाजाचे धर्मांतर करण्यासाठी आलेत अशी माहिती गावात पसरल्यानं तणाव निर्माण झाला होता. यानंतर तातडीनं पोलीस पथक तिथं पोहोचलं आणि बाहेरून आलेल्यांना ताब्यात घेतलंय.
मी या गावातील आदिवासी समाजाचा कार्यकर्ता आहे म्हणून, परंतु आमच्या गावातली येशू ख्रिस्ताचे सोनाजी शिंदे या माणसाने शीतल नावाची पराष्ट्रीय म्हणजे ख्रिश्चन समाजची बाई आणून आमच्या गावामध्ये आदिवासी समाजाला धर्मांतर करण्याचं प्रवृत्त केलं आहे. यासाठी आमचं यांच्यासाठी निषेध आहे. यांनी आमच्या आदिवासी समाजाला प्रवृत्त करू नये असं माझं मत आहे आणि याने यापुढे आमच्या गावामध्ये असा कोणताही कार्यक्रम घेऊ नये.
सांगा ना.
शीतल कवळे.
गाव?
गाव गोरेगाव.
त्यांचा आरोप आहे तुमच्यावर की बा तुम्ही धर्मांतर करासाठी आले इथं या गावामध्ये.
आम्ही कोणत्याही प्रकारचं धर्मांतरण नाही करण्यासाठी आलो, तर आम्ही या ठिकाणी फिरण्यासाठी आलो आणि ह्या ठिकाणी एका बहिणीने जे आमच्या ओळखीचे होते त्यांनी जेवायसाठी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, तर हे लोक गर्दी करून जमा झाले.
कोरेगाव भीमावरून किती लोक आले तुम्ही?
आम्ही 7-8 जणच आहोत आणि आमचे जे ओळखीचे आहेत ते आम्ही समजा जे ह्या बहिणीच्या ओळखीमध्ये होते, आमच्या ओळखीमध्ये होते, आम्ही ते 20-30 जण आहोत.
कोण कोण?
आम्ही इथं 50 जण आहोत, फिरण्यासाठी आलो होतो आम्ही.